नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज हिरव्या वाटाण्याची भाजी बनवणार आहे. यासाठी 2-4 लसण पाकळ्या आणि थोडंसं अद्रक घेतलेलं आहे. मध्यम आकाराचा कांदा कट करून घेतलेला आहे. तर थोडीशी कोथिंबीर टाकायची ह्याच्यामध्ये. एक वाटी वाटाणे सोलून घेतलेले आहेत, तर याच्यामधले थोडेसे वाटाणे पेस्ट वाटण्यासाठी टाकून घ्यायचे आहेत. तर आता एकदम अशी पेस्ट तयार झालेली आहे, एकदम बारीक पण वाटायची नाही. तर एक टोमॅटो घेतलेला आहे, याची पण पेस्ट बनवून घ्यायची. तर वाटलेला एकदम बारीक असं. तर 1 ते 1.5 चमचा तेल टाकायचे कढईमध्ये फोडणीसाठी. सुरुवातीला अर्धा चमचा मोहरी टाकायची, अर्धा चमचा जिरे टाकायचे. आता दोन्ही पण तळलेलं आहे. आता हे वाटलेली पेस्ट ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची आणि चांगले तेलामध्ये तळून घ्यायचे. तर पाणी न टाकल्यामुळे लवकर तळते. चवीनुसार मीठ टाकायचे. तर एकदम छान असे तळलेली आहे. तर आता वाटलेलं टोमॅटो टाकायचं ह्याच्यामध्ये. तर आता अशा पद्धतीने परतून घ्यायचे. तर आता ह्याच्यामध्ये मसाले टाकून घ्यायचे. धने जिरे पावडर टाकायचे 1 चमचा, बेडगी मिर्च पावडर टाकायचे रंगासाठी, लाल तिखट तिखट लागण्यासाठी टाकायचे अर्धा चमचा, हळद टाकायची, कांदा लसूण मसाला टाकायचा 1 चमचा. तर आता सर्व मसाले परतून घ्यायचे आणि गरम पाणी टाकायचे थोडंसं. तर मी या टोमॅटो वाटलेल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेलं आहे आणि थोड्या वेळ शिजवून घ्यायचे. सर्व मसाल्याचा फ्लेवर ह्याच्यामध्ये उतरतो ह्या भाजीमध्ये. तर आता मी कढई बाजूला ठेवत आहे बाजूच्या गॅसवर आणि तोपर्यंत इकडं आपल्याला वाटाणे भाजून घ्यायचे. थोडंसं तेल टाकायचे. तर याच्यामध्ये मिरची टाकून घ्यायची हिरवी, एक हिंग टाकायची चिमूटभर. तर थोडीशी हळद टाकायची. हळद टाकल्यामुळं वाटाण्याला रंग छान येतो. तर आता सर्व वाटाणे भाजून घ्यायचे त्याच्यामध्ये. तर अशा पद्धतीने वाटाणे भाजून घेतल्यामुळे भाजीमध्ये एकदम छान असा रंग राहतो, रंग बदलणार नाही, हिरवाच रंग राहतो. त्यासाठी मी बाजूला वाटाणे भाजून घेत आहे. थोडंसं मीठ टाकायचं आहे, मिठामुळे एकदम छान चव लागते. तर आता एकदम छान असे भाजून तयार झालेले आहेत. तर मी आता या भाजीमध्ये टाकून घेत आहे.
तर थोड्या 1-2 मिनिट ह्याला शिजवून घ्यायचं आहे आणि भाजीमध्ये. तर बघू शकता एकदम छान असे तयार झालेली आहे भाजी. तर मी याच्यात काजूचा किंवा पिठाचा वापर केला नाही, बेसन पिठाचा. तर एकदम एकदम छान अशी भाजी तयार झालेली आहे, बघू शकता. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.